Oh, yeah. अमरावतीमध्ये देखील बदलापूर प्रकरणाची पुनरावृत्ती झाली आहे अमरावती शहरातील महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक मध्ये पीटीच्या शिक्षकाने चौदा वर्षीय विद्यार्थिनीसोबत गैरवर्तणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस झाला आहे शाळेमध्ये एका मुलीची प्रकृती खराब झाल्यानंतर त्या ठिकाणी मुलींचा मोठा गोडका जमा झाला होता त्यानंतर त्या ठिकाणी सगळ्या मुली गोळा झाल्या असता शिक्षक रियाज त्या ठिकाणी आला व त्याने गोळा झालेल्या मुलींना बाजूला करत असताना त्या शिक्षकाने एका विद्यार्थिनीसोबत गैरवर्तणूक केली होती त्या चौदा वर्षीय मुलीने हा सर्व प्रकार आपल्या आईला सांगितल्यानंतर आईने पोलिसात तक्रार दाखल केली या तक्रारीवरून शिक्षकाला पोलिसांनी अटक केली आहे तर आरोपी शिक्षकाला आज न्यायालयात करण्यात येणार आहे कालचा जो पोस्को दाखल झाला जो बदलापूरला जी घटना घड दुर्दैवी घटना घडलेली आहे त्याच धर्तीवर मान्य सीपी सरांच्या आदेशाने आपण प्रत्येक स्कूलमध्ये आणि महाविद्यालयामध्ये जनजागृतीचा विद्यार्थ्यांना माहिती देण्याचा लैंगिक अत्याचारांबद्दल किंवा छेडछाडीबद्दल तसा उपक्रम आपण राबवत होतो आणि दिनांक एकवीस तारखेला आपण त्याच महाविद्यालयात आपण आपली टीम पाठवली होती एक महिला अधिकारी पाठवली होती त्यावेळेला तिथंसुद्धा मुलांना मुलींना तिथं छेडखानीचे किंवा इतर गुन्ह्यांसंदर्भात बालकांच्या विरोधात माहिती देण्यात आली होती आणि तात्काळ ती माहिती मुख्याध्यापकांना द्यायला आणि मुख्याध्यापकांनी तात्काळ पोलीस स्टेशनला माहिती देण्यास बंधनकारक का आहे अशी त्यांना माहिती दिली होती त्याच धर्तीवर त्याच शाळेत शिकणारी मुलगी तिनं तिच्या आईला सतरा तारखेला त्यांच्या वर्गामध्ये एका मुलीला चक्कर आली होती चक्कर येऊन ती वर्गात क्लासरूममध्ये पडली होती त्यावेळेला सर्व विद्यार्थी जमा झाले होते शिक्षक शिक्षिकाही जमा झाले त्यावेळेला ह्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांना बाजूला करणे कारण त्या थे विद्यार्थीनं श्वास घेता यावा जिला चक्कर आली आहे तिला त्या बाजूला करण्याच्या ह्याच्यात असताना त्यांनी नको त्या पद्धतीने स्पर्श केला अशा तिच्या तक्रारीवरून आम्ही लागलीच गुन्हा दाखल करून आरोपीला तात्काळ अटक करण्यात आले आहे आणि पुढील आरोपीविरुद्ध आम्ही स्ट्रॉंग ॲक्शन घेत आहोत मानवी मनोरा रचण्यासाठी लागतं उत्कृष्ट व्यवस्थापन नियमांचं पालन आणि उत्तम संतुलन अन्यथा अपघात होऊ शकतो त्याचप्रमाणे निसर्गाचं संतुलन बिघडल्याने पर्यावरणाला धोका होऊन भूस्खलन दरड कोसळणे असे भीषण अपघात होतात त्या जीवित व वित्तहानी होऊन अनेकांचे संसार उद्ध्वस्त होतात हे टाळण्यासाठी निसर्गाचे रक्षण करणे ही आपली जबाबदारी आहे तसेच डोंगरापासून सुरक्षित अंतरावर वस्ती करणे गरजेचे आहे भूस्खलन प्रमण क्षेत्रांबाबत कायम सतर्क राहणे आवश्यक आहे डोंगरावरची झाडे झुकणे पाण्याखालची माती वाहून जाणे या भूस्खलनाच्या प्रारंभिक खुणा असू शकतात या संबंधित सूचना संबंधित विभागाला दिल्या पाहिजेत जेणेकरून जीवितहानी टळू शकेल निसर्गाचं संतुलन व नियमांचं पालन केल्यानेच आपलं आणि निसर्गाचं रक्षण होऊ शकतं आपत्ती व्यवस्थापन आयुष्याचे संवर्धन आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग महाराष्ट्र शासन